शेतकरी मित्रांनो, रामराम. सांडोळचा शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये मिरची पिकावरील चुरडा मुरडा, ज्याला काही भागामध्ये बोकड्या कोकड्या असे सुद्धा म्हणतात, तर हा रोग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला टॉपची अशी कोणती फवारणी घ्यायची, तर ही सविस्तर माहिती आपण अगदी कमी वेळामध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्या अगोदर आपण पहिला व्हिडिओ बनवलेला आहे आणि आज हा दुसरा व्हिडिओ आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा रोग येण्यामागचे कारण म्हणजे रस शोषक किडीचा प्रादुर्भाव आहे. तर रस शोषक कीड नियंत्रण ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे दोन तीन औषधं कॉम्बिनेशनमध्ये मारावं लागते. तर आजचं औषध जे आहे, तर घ्यायचा पहिलं औषध जे आहे तर बायर कंपनीचं वायगो. तर हे कशासाठी घ्यायचं आहे? तर हे घ्यायचं आहे आपल्या मिरची पिकावरील कीड नियंत्रण करण्यासाठी. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर ह्याचं प्रमाण आहे प्रतिपंपासाठी दहा एम एल अशा पद्धतीनं आपल्याला वायगो घ्यायचा आहे. आणि ह्याच्यासोबत घ्यायचं आहे आपल्याला बायर कंपनीचंच मोहिंटो एनर्जी. तर हे कशापायी घ्यायचं आहे? तर शेतकरी मित्रांनो, हे घ्यायचं आहे आपल्या मिरची पिकावरील थ्रिप्स, पांढरी माशी, हिरवे तुडतुडे हे जे रसशोषक किडी आहेत, तर हे नियंत्रण करण्यासाठी आपल्याला मोहिंटो एनर्जी घ्यायचं आहे. तर ह्याचं प्रमाण काय आहे? तर शेतकरी मित्रांनो, ह्याचं प्रमाण आहे प्रति पंपासाठी पंचवीस एम एल अशा पद्धतीनं आपल्याला घ्यायचं आहे. आणि तिसरं औषध घ्यायचं आहे आपल्याला बायर कंपनीचंच बोनस. तर हे कशासाठी घ्यायचं आहे? तर आपल्या मिरची पिकावरील भुरी रोग कंट्रोल करण्यासाठी आपल्याला बायर कंपनीचं हे बोनस घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याचं प्रमाण काय आहे? तर ह्याचंसुद्धा प्रमाण आपल्याला प्रति पंपासाठी पंचवीस एम एल, म्हणजे पंप हे आपला वीस लिटरचा असला तर हे प्रमाण घ्यावं. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं अजून एक औषध आपल्याला घ्यायचं आहे, तर ते म्हणजे स्टिकर घ्यायचं आहे. तर स्टिकर हे आपल्याला कंटिन्यू वापरायचं आहे. तर ह्याचं प्रमाण प्रतिपंपासाठी पाच एम एल घ्यायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीनं तीन औषधाचं कॉम्बिनेशन करून मारल्यावर आपल्या मिरची पिकावरील कीड रोग तसेच थ्रिप्स, पांढरी माशी, हिरवे तुडतुडे आणि भुरी रोग हे कंट्रोलमध्ये येणार आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे जे तुम्हाला मी कॉम्बिनेशन सांगत आहे, हे आम्ही आमच्या मिरची पिकावर मारलेले जबरदस्त आणि बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा. धन्यवाद.